पुरण करायचं आहे ना तर अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घ्यायची, चांगली दोन पाणी धुवून टाकायची आणि मग शिजायला टाकायची. डाळ शिजून झाली, आता तिचं पाणी काढायचंय, थंड करायला ठेवू. आता डाळ थंडी झाली, गूळ टाकू, मिक्स करून घेऊ आणि पुरण बारीक करून घेऊ. आपलं पुरण तयार झालं, करून घेऊ. थोडी हळद घेऊ आणि थोडीशी ना बारीक साखर पण घेऊ आणि मीठ घेऊ साखर प्रमाणे, मिक्स करून घेऊ. एक किलो पीठ घेऊ. अर्धा किलो डाळ असली ना तर एक किलो पीठ घ्यायचं. आता आपलं पीठ मोडलं गेलं, आता थोडं तेल लावून ते पीठ आहे ना त्याला असं कापडामध्ये ठेवून द्यायचं. आता ही पुरणपोळीची कणिक ओढून घ्यायची अशी आणि मग गोळे करायचे. आता मी गोळे करते, बघा असे गोळे कर, असे गोळे करायचे. जेवढी कणिकची मेहनत केली ना तेवढी पुरणपोळी छान येते. असं पुरण भरायचं, असं किनारपर्यंत भरायचं, मग ते पुरीला आहे ना काट येत नाही. लाटणं आहे ना हळूहळू फिरवायचं.